मालवण येथील राजकोट किल्ला परिसरात असलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी छत्रपती संभाजीनगर शहरात काँग्रेसचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले होते. क्रांती चौकात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्रासह राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर आता राजकारण चांगलेच तापले आहे. या घटनेबाबत सरकारला जबाबदार धरत क्रांती चौकात काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्रासह राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि निषेध व्यक्त करण्यात आलाय. या घटनेवरून राज्य सरकारला धारेवर धरत पुतळा कोसळल्याच्या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेस शहर अध्यक्ष युसुफ लीडर, महिला काँग्रेस दीपाली मिसाळ, काँग्रेस महिला महाराष्ट्र संघटक सरोज मसलगे यांच्यासह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.